नमस्कार. बेल्हा तमाशा महोत्सव हा महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेचा खूप मोठा ठेवा आहे. तमाशा आणि लावणी महोत्सव हा गेल्या बारा वर्षापासून नगर पुणे जिल्ह्यातल्या बेल्हा नावाच्या गावी सातत्यानं भरतोय. वसंतराव जगताप अण्णा हे या संपूर्ण तमाशा म महोत्सवाचे प्रणेते आहेत आणि या ठिकाणी महाराष्ट्रातले अनेक रसिक उत्स्फूर्तपणे येतात, तीन चार दिवस राहून इथं आनंद घेतात. ज्याला स्वतःचा आनंद शोधायचा आहे ती माणसं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आनंद शोधतील, पण तमाशा आणि लावणी या महोत्सवामध्ये येऊन आनंद शोधणं, उत्साह घेणं, अशी अनेक माणसं आहेत की जी काही माणसं मला आता समजलं की नारायणगावला बियाणं आणायला जातो म्हणून काही जण आलेले आहेत, काही जण आळंदीला जातो म्हणून आलेले आहेत. पण घरात त्यांचा विरोध नाही आहे, पण वेळ मिळत नाही किंवा नको काम असतं, पण ती काही कामाच्या निम निमित्तानं काढून इथं आनंद घ्यायला आले आहेत. या ठिकाणी ब्रह्मदेव निकम आणि गुलाब निकम ही दोन रसिक श्रोते या ठिकाणी आलेले आहेत.
गुलाब
खूप मला आनंद झाला.
सातारवरून.
सातारहून ती आलेली आहेत, माझ्या पश्चिम महाराष्ट्रातून आलेली आहेत. मला सांगा, या दोन चार दिवसामध्ये तुम्ही दोन दिवस आहे, तुम्हाला काय मिळाले इथं?
इथं मला बघून फार म्हणजे आनंद वाटला आणि मला जे काय पाहिजे होतं ना ते बघून मी वृद्धिगंत झालो एकदम.
हां,
असं वाटतंय की ह्या कला आपल्याला कधीच भेटणार नाहीत बघायला.
हो
आईच्या पाठीमागं पण पाहिलं, पण या कला ज्या आहेत ना आणि पाठीमागं जे महाडिक साहेबांनी जे बोल काय बोललेले होते, जे काय गाणी गायलेली होती, ते सुद्धा इथं त्याचा जगतापांनाकडून थोडासा उजाळा झाला.
हो हो.
त्यामुळं आम्हाला आनंद वाटला एकदम.
मग या दोन तीन दिवसामध्ये ही सगळं इथं काय काय इथं मॅनेजमेंट कशी होती, इथं स्वरूप कसं होतं, त्रास काय झाला का?
अद्याप त्रास झाले नाही आम्हाला. जेवणाची याची व्यवस्था झाली, राहायची व्यवस्था झाली आणि आमची मुलगी लावणी सम्राज्ञी ती आलेली होती, त्याच्यामुळं विजया कदम, आणि तिनं आम्हाला आणखी कॉपरेट केलं की इकडं जावा, इकडं तुम्हाला सोय होईल.
हां हां, विजय कदम, हां हां, बरोबर.
आणि जगतापांनांची आमची ओळख करून दिली, आमचे फोटो वगैरे घेतले आणि आम्हाला तिनं साथ दिली.
हां, बरं, हे सगळा तमाशा महोत्सव तुम्ही बघितला, तुम्ही खरं तर तुम्हाला ह्यांनी आणलेला आहे.
हा, याने आणलं.
हां, मग तुम्हाला काय काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी मला सांगितलं आपल्याला तीन दिवस इकडं कलाकार बघायला जायचं असलं ना, आपण कलेचं हे आहे, हां, तर आपण तिकडं जाऊ, तुम्हाला टाईम आहे.
भोगताय,
मी काय केलं, माझे कांद्याचं ह्याचं पाणी, ऊसाचं पाणी पाजून घेतलं आणि बायकोला तर अजून खरोखर सांगितलं नाही की मी कुठे आहे.
आवरलं. हां हां हां,
बायकोला सांगितलं मी आळंदीला जातो.
हो,
आळंदीतून पुढं जाणार आहे कुठे, आमचा एक तो जोडीवाला तिसरा आहे, त्याची मुलगी इथं राजगुरुनगरला आहे, तिची पण भेट घेऊन येणार आहे.
हां, अच्छा, हां,
त्यामुळे मला दोन तीन दिवस येता येणार नाही.
मग त्यांचा विरोध आहे काय?
वि विरोध काही नाही, पण खरं ख खरं सो सांगायचं सोडून मी असे बतावणी मारून ती तीन फोन आलेले आहेत मला मिस कॉल, तरी तिचा फोन उचलला नाही.
हां, पण विनाकारण का जात आहे काम बुडवून? हां हां हां,
आणि कार्यक्रमात असल्यामुळं तिला माहीत आहे हा वेड त्या माणसाला आहे.
आवाज जातोय. हां.
म्हणजे कीर्तन असो, तमाशा असो, या कुस्ती असो, या या खेळासाठी, ह्या कलेसाठी हा माणूस नको तिकडे जातो.
हो. हो.
मुंबईवरून मी कर्नाटक म्हणू नका, बेळगाव म्हणू नका, कुस्तीसाठी गेलेलो आहे, माहीत आहे.
त्यांना माहीत आहे, पण ते ओळखणार.
हे माणूस ओळखणार शंभर टक्के. आत्ता फोन लावून विचारलं तरी ते म्हणणार अगोदरच सांगितलं असतं तर नाही.
हां हां.
म्हणले तुम्ही मी जायचा विरोध करणार, विरोध केलं तरी मी जातो, तिला पण माहीत आहे.
हो हो.
त्यामुळं ती म्हणली तुम्ही गेला आता, दुपारी फोन आला होता, पण फोन ह्या आवाजामुळं या आज उद्या उद्या
हां. आता गेला की गेला, या मग पुन्हा. हां. <laughs> पण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत राहू दे, कशाला जात आहे म्हणून ते आड येणार त्याच्या.
हा आता बरोबर बरोबर.
हां.
सकाळी आता उद्या त्याला आमचा मुलगा पोचला असेल तिथं रांजणगावला सर्व्हिसला आहे, त्याला पण माहीत नाही.
हो. हां हां
उद्या औषध मारायचे आहे मला कांद्यावरती.
हां
तिला सांगितलं मी काही येऊ शकत नाही कदाचित, म्हणजे मी निघतानाच सांगितले.
हां.
तो आला तर म्हणलं औषध मारून घे, नाही मारलं तर मी मारेन आल्यानंतर. मी
खूप मला तुम्ही इतकं सांगताय, हे बघा, जगण्याचं सूत्र माणसाला सापडलेलं नसतं. प्रत्येक माणूस, आपण जन्माला आलो हेच आपलं मोठं भाग्य आहे.
बरोबर आहे.
हां, आणि जन्माला आलो की आपल्याला कसं जगायचं हे कळत नाही, पण जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत अज्ञानी असतो.
बरोबर बरोबर.
पण आपण ज्या वेळेला कळायला लागतं त्यावेळेला आपण भौतिक सुखात संसार तारुण्यात असतो. मग तारुण्यात मिळवायचे दिवस असतात आणि मिळवायचे दिवस जेव्हा संपलेत संपतात, मुलं जेव्हा करते होतात तरी आपण त्याच्यातनं बाहेर पडत नाही.
बरोबर बरोबर बरोबर
पूर्वीच्या काळात वानप्रस्थाश्रम असायचं, मुलाचं लग्न झालं, मुलाच्या ताब्यात दिलं की त्यांना ते जंगलात जायचं किंवा आश्रमात जायचं.
बरोबर बरोबर
आता माणसं साठ सत्तर वर्ष झाली तरीसुद्धा मुलाला मदत करतात, नातवाला सोडायला जातात, पडतात, पाय मोडून घेतात, असं मी बरीच उदाहरणं पाहिलेली आहेत, पण आनंद घेत नाहीत.
बरोबर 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 बरोबर
आणि ज्या माणसाला आनंद घ्यायचा आहे तो माणूस गळ्यात तुळशीची माळ घालतो, मांसाहार करत नाही किंवा गैरप्रकार सोडतो आणि पंढरपूरच्या वारीत जातो, त्याचं आयुष्य वाढतं, त्याचं व्यसन सुटतं.
बरोबर बरोबर बरोबर.
पण या ठिकाणी बेल्हा महोत्सवात येणं म्हणजे सुद्धा एक वारीच आहे, माझं तर मत आहे.
वारी झाली. बरोबर आहे.
या वारीलाच आपण आलोय, वारीत आनंद घ्यायला आलोय आणि आनंद घेतल्यानंतर आनंद वाढतोय ना, आणि जीवनात आपल्याला त्याचं मूल्य कळतंय.
बरोबर बरोबर बरोबर
आता उद्याचा भरवसा नाही, मग आजच्या दिवसाचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि मग ज्याला लावणीची आवड आहे, ज्याला तमाशाची आवड आहे, ज्याला लोकलेची आवड आहे, तो माणूस इकडे येणारच, रसिक तो येणारच.
बरोबर बरोबर.
आणि म्हणून तुम्ही आलेला आहे आणि खूप मला तुमचा आनंद वाटतोय, तुम्हाला आणलंय. तुम्ही सांगा, तुम्ही काय इकडे आलाय?
मला माझं नाव गुलाब निकम. मला पहिल्यापासून कलेची ऐकण्याची आणि त्याच्यातली ती ह्याची आवड आहे.
हम्म.
आणि त्यानंतर काही कालानंतर अण्णा म्हणजे महाडिक महाडिक अण्णा आपल्यातून निघून गेले आणि त्यांच्या ज्या आठवणी,
हं. हां,
जे पहिला आम्ही कुठेही अण्णांचा कार्यक्रम असला, मुंबईत असो कुठेही असो, कधीही सोडला नाही, हा साक्षीदार आहे.
जात होता.
आम्ही मुंबईत असलो तरी कार्यक्रम सोडणे नाही.
म्हणजे तुम्ही नव्याण्णवच्या अगोदरचं सांगताय.
हो,
अण्णा वारले नव्याण्णवला, जग नाही, एकोणीसशे नव्याण्णवला ज संगीतरत्न तांबड पुणेकर अण्णा वारले, त्याच्या अगोदरच तुम्ही सांगताय.
चौऱ्याऐंशी हे आपलं नव्याण्णव त्याच्या अगोदरचं हे आहे आपलं गुलाबभाऊ,
हां, गुलाब मामा चौऱ्याऐंशीला वारले. हां
हां, तरी बी ही जोडी होती तवापासून कुठेही असला ह्यांचा कार्यक्रम कुठेही मुंबईतच
हां, त्यावेळी तुम्ही मुंबईत होता?
मुंबईला आम्ही होतो,
आम्ही होतो. भायखळा असू द्या, शिवडी असू द्या, वरळी असू द्या, हनुमान थिएटर असू द्या, कुठंही तमाशा असेल तिथं
हां, बसा.
टॅक्सी करून जायचं.
संध्याकाळी टॅक्सी करून आपलं जायचं, कलेचा आनंद घ्यायचा. त्या काळानं अण्णांच्या नंतर इथं आत्ता
मग ब्याऐंशी साली, बरोबर, थांबा, ब्याऐंशी साली तुम्ही त्या किती वयाचा होता त्यावेळेला? मुंबईला होता त्यावेळेला?
मला ते पस्तीस नाही नाही त्रेसष्ट
जन्म तुमचा कितीचा? अडुसष्ट, सदुसष्ट काय सत त्रेसष्टचा. हां बरोबर.
एकसष्टचा जन्म आहे.
म्हणजे तुम्ही त्यावेळेला बावीस तेवीस चोवीस वर्षाचा होता आणि त्यावेळेला तुम्हाला ते सगळं आहे.
हो त्या वयात.
मला आता पहिला एकदा सांगा, तुम्ही या महोत्सवात ते एक चार वर्षापासून येत आहे, तुम्हाला कुणी सांगितलं हा महोत्सव भरतोय?
हो, मी पहिल्यापासूनच अण्णांची मला फार आवड आहे.
नाही, पण बेल्ह्याला तमाशा महोत्सव आहे हे कुणी सांगितलं तुम्हाला?
मस्त आहे ते कोणी.
मै म्हणजे माहीतच आहे मला पहिल्यापासून, यूट्यूबवर ह्याच्यावर ऐकायचो आणि बेल्ह्याला कार्यक्रम असतात.
हां बरोबर, तुम्ही फोन केला. वसंतराव जगतापांनाशी तुमचं संभा बोलणं झालेलं आहे, त्यामुळे ते सगळं तुम्ही करत आहे.
हो, हां
मला आता पहिला सांगा, या वर्षाचा हा तपपूर्ती सोहळा होता आणि या ठिकाणी सगळे लावणी कार्यक्रम होते, ही तर सगळं आहे.
हां,
आपण आलो की माझं तर मत आहे, माझी सुद्धा तीच अवस्था, मी फोर व्हीलरनं आलो पण मला खिशात हात घालायला लागला नाही, आणि खिशात हात घातला तर ते आलेले पैसे स्टेजवर फरमाईश म्हणून जातील, पण मला चहा स्वतःचा प्यायला, आता तो जाऊन इथं असताना सुद्धा बाहेर प्यायला असेल तो भाग वेगळा, ते आपलं चोचलं झालं.
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर
इथं असताना फुकट आपण बाहेर जाऊन पिलो,
हा बरोबर
बाहेर जाऊ
हा म्हणजे खिशाला आपल्याला घालवायचं. पण मला सांगा की आता कुठल्या महोत्सवाला गेलं, कुठल्या साहित्य संमेलनाला गेलं, कुठे गेलं, पहिल्यांदा फी भरून घेतली जाते. राहायची जेवणाची हजार रुपये भरा, दीड हजार भरा, कुठेही जावा, परिषदा जावा, कुठेही जावा, घेतली जाते.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मग त्यानुसार तुम्ही अक अकलूजला लावणी महोत्सव होतो, तिथं माहिती आहे का तुम्हाला पाच हजार रुपये फी असते तीन दिवसासाठी.
हम्म, बरोबर.
आणि इथं बसायचं तास तर उठायचं नाही, असली शिस्त नामकन दमकन, जेवणाचं हे काय म्हणजे काय बोलायचं ते अण्णा वगैरे तर ह्या वर्षी गेले ते दोन दिवसात, एका दिवसातच पळून आले तासाभरात, पैसे गेले त्यांचे, बुकिंग करावं लागतं. पण इथला महोत्सव सगळा वसंतराव जगतापांना त्यांची साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था ही किती सामाजिक हित जपते बघा सगळं. म्हणजे अगदी इथं राहायची, इथं मला राहायची बघा किती सोय बऱ्या, राहू दे आपल्याला एवढी मोठी नसेल पण निदान बऱ्यापैकी आहे.
कलेला जिवंत बघा. पण आहे आचरी तरी आहे ना,
हां, मग काय या महोत्सवात ह्या वर्षी वाटलं?
आनंद वाटतो, चांगलं वाटलं, सगळ्या सोयी असतात.
हां
अण्णांनी तसा त्रास घेऊन सगळं एवढं जजमेंट करायचं म्हणजे ते बी इतकं सोपं काम नाही आहे.
हो
आणि हे करतेत म्हणजे ते महाडिक अण्णांच्या आठवणी आहेत असंच करतात.
हो, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं करतात, त्यांच्या संस्थेत तुम्ही भेट दिली नाही, त्यांनी ब्रँड आहे त्यांचा.
आणि कमीत कमी वर्षातून नाही पण या चार आठ दिवसात आपल्याला ते खेळीमेळीचं, अण्णांचं बोलणं चालणं ही आठवण येते जुन्या.
हो, जग मला सांगा, संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचा ब्रँड त्यांनी वापरला आहे आणि त्या निमित्ताने त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने हे सामाजिक काम करतात, स्वतः पैसे घालतील, गोळा करतील, पण विना पैसे फी घे न घेता तुम्हा मला आनंद मिळतो, ही कितीतरी मोठी भाग्याची गोष्ट.
हम्म. हम्म.
श्रोत्याला
मग काय काय चार दिवस काय घरची आठवण आली का?
काय सुद्धा नाही. नाही फोन वगैरे यायचे असे,
आपल्याला
गेलं पाहिजे सारखंच आहे काय आहे का?
नाही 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 तसलं काही सुद्धा नाही.
हां हां तुम्हाला काय वाटतंय सांगा नाव.
नाही नाही.
सर नमस्कार. मी राजेंद्र गायकवाड, नाशिक जिल्ह्यातून इगतपुरी तालुका आणि सर्व तीर्थ टाकेत हे माझं गाव.
हां हां एक व्यक्ती गेली आहे मगाशी दुपारी सर.
हो, हे माझं गाव.
हां
आणि त्या माझा जन्म एकोणीसशे सदुसष्ट सालचा आणि माझे चुलते होते महादेव दगडू गायकवाड, यांना तमाशाचा फार नाद होता.
हां हां
आणि मी साधारणतः चौथी पाचवीला असेल लहान, तेव्हा मला ते पाठीवर घ्यायचे, वरून ब्लँकेट किंवा गोधडी घ्यायचे आणि गुपचूप तमाशामध्ये लहान पोरगं म्हणून मला न्यायचे.
हं, हं, हां हां हां
आणि तशी ती मला आवड लागली, इतकी आवड लागली का आज तागायत मी पहिल्या प्रथम सर तुम्हालाच फोन केला होता दोन वर्षापूर्वी.
हो हो हो
आणि आमचे आडसरे येथील पुनाजी साबळे हे तुमच्या शाळेमध्ये शिक्षक आहेत.
हां हां हो हो मग तुम्ही दोन चार दिवस आलाय, मला अजून भेटला नाही, किंवा भेटला असला तरी भेटला असला तरी मी गडबडीत मी तुम्हाला टाळलं असेल, मी टाळलं तुम्हाला, त्याबद्दल माफ करा, त्याबद्दल माफ करा, मी त्यासाठी आत्ता आलोय.
हां, भेटलो ना सर? हो हो हो, टाळ हा, पण तुम्हाला भेटलो सर. हं. हो बरोबर सर.
हां
आणि मग तुम्ही मला विचारलं, मी तुम्हाला विचारलं का सर ते आमचे शिक्षक आहेत तिथे, ते असं म्हणतात बाबा पार्लेकर सर आहेत, हे फार मोठे लेखक आहेत, सामाजिक कार्य करतात, ते तमासगिरांच्या मुलाखती घेतात.
हां हां साबळे सर.
आणि मग त्यांनी तुमच्याशी माझा संबंध झाल्यानंतर मी यूट्यूब चॅनलला तुमच्या मुलाखती बघण्याचा सुरू केलं. आणि सुरू केल्यानंतर तुम्ही मला म्हणले तुम्ही अण्णांना ओळखता का?
हां
मी म्हणलं नाही, माझी ओळख नाही, काय नाही. मग तुम्ही मला नंबर दिला आणि तुम्ही एवढं सांगितलं का त्यांना स त्यांना फोन करा, ते तुमच्याशी बोलतील.
हां संपर्क करा.
मी म्हणलं सर नाही हो, मला माझी ओळख नाही, तुम्हीच फोन करा. ते म्हणले तुम्ही फोन करा तर घरी. आणि सर मी फोन केला, तुमची ओळख दिली. अण्णा इतके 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 भारी बोलले आणि आम्हाला इतका आनंद झाला का मी माझ्या तालुक्यातला, कदाचित माझ्या भागातला मी एकटा होतो, तर मी इतके लोक जमवले का आज बघा आम्ही सात आठ लोक इगतपुरी तालुक्यातून आलोय.
होय
आणि माझी शिक्षक मंडळी आहे टाकेची, ती पोलीस पाटील हे आज एक गाडी भरून दुसरे आले होते, निघून गेले तर मगाशी ते गेल्यानंतर.
हो हो गेले. हां हां तात्पुरते. हां
आणि सर ही कला आहे ना, ही आम्ही लहानपणी बघितलेली आहे, साधारणतः ऐंशीच्या अगोदर, नंतर साधारणतः नव्वदपर्यंत ही कला टिकली.
हां हां
त्याच्यानंतर तुकाराम खेडकरचा तमाशा आमच्या गावात आला होता, त्याच्यावर दगडफेक झाली आणि पंधरा वर्षापासून आमच्या टाकेतला तमाशा येत नाही.
कुठलाही कुठला?
टाकेत सर्व तीर्थ टाकेतला महाशिवरात्रीला पाच तमाशे यायचे, त्यापैकी दत्ता महाडिक पुणेकर हा तमाशा आम्ही आवर्जून बघायचो.
हां हां
इतकी गर्दी असायची का बाकीचे तमाशे अर्धे असायचे आणि यांचा तमाशा फुल्ल झालेला असायचा. तेव्हा दोन तीन तंबूचा तमाशा असायचा त्या काळामध्ये. एक नंबरला तुकाराम खेडकर, दोन नंबरला दत्ता महाडिक पुणेकर, चंद्रकांत ढवळपुरीकर, साहेबराव नांदवळकर, नंतर काळूबाळूचा असायचा. कधी तो नाही तो विठाबाईचा विठाबाईचा नाही विठाबाईचा बाजारमध्ये असायचा. आणि आमचे हे गाव असं एक तमाशा कलावंताचं गाव आहे का त्या ठिकाणी प्रत्येक बुधवारी पूर्वी तमाशा यायचा, परंतु कालाने कालांतराने ती प्रथा बंद झाली. आणि नंतर मग महाशिवरात्रीला फक्त तमाशा बघणे, घोटी घोटीला प्रदर्शनामध्ये बघणे, त्र्यंबकेश्वरला यात्रेत बघणे, पण ही कला जी आहे ती आता इतकी बदलली.
म्हणजे यामुळं तुम्हाला जी आवड निर्माण झाल्या त्यामुळं तुम्ही मला फोन केला.
हो
गेल्या वर्षी पण तुम्ही आला होता. हां, मग आता या वर्षी आला.
हो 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 हां.
या वर्षाच्या तमाशा, या बेल्ह्याच्या तमाशा महोत्सवाचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य असं सर का आम्हाला जी कला बघायला मिळत नाही ती आता इथं बघायला मिळतेच.
हां,
अण्णांचे गाणे बघायला मिळतात, पण इथं जे शि इथं जे पतसंस्थेचं मंडळ आहे सर, इतकं महान आहे का बघा. आता एक तासापूर्वीची गोष्ट आहे, आमचं सगळं कार्यक्रम सगळा आम्ही सगळा संपला, आम्ही नाशिकचे सगळे पाहुणे आहेत आणि तिथं जेवायला आम्ही गेल्यानंतर त्यांनी सांगितलं का जेवण शिल्लक नाही आहे.
पाणी नाही म्हणलं, पाणी.
पहिले सांगितलं जेवण नाही आहे आम्हाला. मग ती म्हणे तुम्ही पाणी नाही इथं. आम्हाला वाटलं का स्वयंपाकालाच पाणी नाही आहे. आम्ही जे ट्रस्टी आहेत विश्वासराव त्यांच्याकडे गेलो, आत्ता भेटले ते, ते म्हणे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही किती लोक आहेत?
आत्ता भेटलं तिथं. हां हां
म्हणलं आम्ही दहा पंधरा वीस लोक आहेत.
हां
नाही जेवण मिळलं तर तुम्हाला धाब्यावर नेऊन जेवण घालतो, चला माझ्याबरोबर.
हां हां त्यानं जेवण काढलं बाहेर दडवून ठेवलेलं.
अहो सर ते आले, म्हणजे इथं इतकी जेवण काढलं, पाणी आणलं सर, विकत बाटल्या आणल्या, प्रत्येकाला आम्हाला एक एक बाटली दिली. इथं सर्वात महत्त्वाचं माणुसकी जपली जाते. प्रत्येक माणूस ह्या उपाशी गेला नाही पाहिजे.
बरोबर.
इतकं मन जपतं सर. विचार करण्यासारखी गोष्ट आहे का घरचे माणसं आपले ऐकत नाही, पण इथं इतकं आम्हाला प्रेम दिलं जातं सर का त्या प्रेमाची आम्ही किंमत करू शकत नाही, किंमतच करू शकत नाही.
हां,
अण्णा त्यांचं सगळं ते मंडळ इतके महान व्यक्ती आहे सर का जे आपल्याला कुटुंबात गावात जो मान नाही तो इथं आम्हाला मान मिळतोय सर. आणि आम्ही त्यांचे खूप सर, आम्ही त्यांचे खूप आभारी आहे सर.
व्यवस्थापन पण खूप चांगलं आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी का जे आमच्या काळात जे ते तमाशात कलावंत होते ते खोली घेऊन राहणारे वेगळे.
हां,
आम्हाला अण्णांनी सांगितलं तुम्हाला खोली देतो हे देतो, पण हा जो हॉल आहे सर इथं फार पूर्वीचे जे कलावंत आहेत त्यांची भेट होते. आम्ही रात्री तीन तीन वाजेपर्यंत इथं जागरण केलं रात्री इथल्या सकाळ हो, आणि चर्चा त्यांचे ते अनुभव आणि त्यांनी सांगितलेलं वर्ण सर आम्ही आज धन्य झालो सर.
सांगितलं सकाळी दुपारी मला.
कला तर आम्ही बघतोच, पण त्या कलावंताबरोबर आम्हाला बोलायला मिळते, आम्हाला बघायला मिळते, त्यांच्याबरोबर म्हणजे सहवास लाभतोय.
काय आठवत नाही आपलं, काय आपल्याला व्याधी असली तर ती पण विसरून जाते.
धन्य आहे सर आम्ही एकदम सर. सर तुम्हाला सांगतो, पहिल्या वर्षी मला यायचं होतं, माझ्या घरच्या माणसांना आवडत नाही हे मंडळीला.
हां हां
मग घरी मी काय सांगितलं, म्हणलं बार्शीला आमचं शिक्षकांचं अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनाला मला जायचं आहे.
हां
तर म्हणलं किती दिवस आहे? म्हणलं बघ बार्शीला जायला पहिला एक दिवस तो प्रवासात गेला, दुसऱ्या दिवशी अधिवेशन आणि तिसऱ्या दिवशी म्हणलं घरी यायचं, तीन दिवस लागतील मला म्हणलं.
हां हां
तीन दिवस मी अशी परवानगी काढली. हे आमचे शाहीर उत्तमराव गायकवाड गायकर, आम्ही सगळे बरोबर आलो.
हां
मग आता ह्या वर्षी मी हिंमत केली, आता ती पण नोकरीला आहे, शिक्षिका आहे, त्यामुळे प्रॉब्लेम तयार होतो, घरच्या लोकांनाही आवडत नाही.
हां असणार. हो.
म्हणलं काय करायचं, म्हणलं आता तुला प्रामाणिक सांगतो, सगळे माझे शिक्षक मंडळी आहेत, फार मोठे कला म्हणजे कलारसिक माणसं आहेत, आता मी खरोखर तमाशाला जाणार आहे.
हां, खरं बोलला, चांगलं.
हा खरं बोललो मी.
हां
ते म्हणे तुम्हाला किती जरी सांगितलं तर तुम्ही काही ऐकत नाही, त्यामुळे तुम्ही जा, सुखरूप जा आणि सुखरूप या.
नाही.
शाळेने तीन दिवस मला रजा दिली आणि मी धन्य झालो सर.
हां,
आणि
म्हणजे तुम्हाला परमनंट लायसन मिळाल्यागत झालं, लायसनच मिळालं म्हणजे जावाच, मग त्यामुळे निश्चिंत झालं.
आता मी रिटायरमेंट आहे सर. सर हो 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 एकदम निश्चिंत सर.
हां,
आणि सुख दुःख विसरते इथं आल्यानंतर सर, इतकं इतकं टेन्शन राहत नाही. घरच्या लोकांना कधी फोनही केला नाही आणि त्यांचा सुद्धा मला फोन आला नाही.
म्हणजे खरं आहे ते की घरात काही करायचं असेल, दोन दिवस पाणी पाजायचं आहे, पैसे आहेत, बँकेत जायचं आहे, ते अमकं करायचं आहे, ट्रान्सफर करायचं आहे, हे दोन दिवसानंतर होणार आहे ना, जाऊन होणारच आहे ना.
हो
हम्म.
पाऊस पडला तर भांगलन चार दिवस पुढे जाते ना,
बरोबर
पुढं राहत
किंवा काही अडचण आली तर ती काम पुढे जाते ना.
बरोबर
मग या निमित्तानं गेलं तर काय फरक पडतो?
बरोबर.
मग ह्या विचार तुम्ही कापण केला पाहिजे.
करतो ना सर आम्ही.
हो का, वारकरी तिथल्या तिथं टाकून ज्यावेळेला जातो त्यावेळेला पंधरा दिवस तो वारीतनं चालतो, आल्यानंतर तिचं काम होतेच ना.
बरोबर बरोबर
पण आपण काय करतो, आज माझं अडतंय त्याचं काय करणार, आणि त्यात अडकलेली माणसं आहेत त्याला आनंद मिळणार नाही.
नाही,
आणि प्रत्येक माणूस आनंदासाठी करतोय.
बरोबर सर.
तुम्ही सर खूप आनंदासाठी ते करताय.
समाधान सर, मला समाधान लाभते.
हां हां
आनंद वेगळा आणि समाधान वेगळं.
हां.
पैशाने आनंद मिळतोय पण समाधान मिळत नाही.